Rohit शर्माने 7 मे रोजी अचानक कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. यासह रोहितने क्रिकेटच्या सर्वात मोठ्या फॉर्मॅटमध्ये त्याच्या भविष्याबद्दलच्या सर्व चर्चांना पूर्णविराम लावला आहे. भारतीय संघ जूनमध्ये इंग्लंडचे 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे, ज्यासाठी बीसीसीआय नवीन कर्णधाराच्या शोधात आहे. याच दरम्यान रोहितच्या निवृत्तीची त्याची एक मुलाखत समोर आली आहे, ज्यामध्ये त्याने कॅप्टन्सीबद्दल वक्तव्य केले आहे. गेल्या वर्षी म्हणजेच 2024मध्ये T20 विश्वचषक जिंकल्यानंतर रोहित शर्माने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. 38 वर्षीय rohit sharma एकदिवसीय फॉर्मॅटमध्ये राष्ट्रीय संघाचे नेतृत्व करताना दिसणार आहे. रोहित शर्माने 7 मे रोजी संध्याकाळी इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट करत आपण कसोटीतून निवृत्त होत असल्याचं सांगितलं. रोहित शर्माने इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं की, मला सर्वांना हे सांगायचं आहे की मी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेत आहे. कसोटी क्रिकेटमध्ये देशाचं नेतृत्व करणं हा माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. मला इतकं वर्ष खूप प्रेम आणि कायमचा पाठिंबा दिल्याबद्दल सर्वांचे खूप आभार. मी वन डे क्रिकेटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत राहणार आहे. रोहित शर्माने पत्रकार विमल कुमार यांना दिलेल्या अलीकडच्या मुलाखतीत भारताचे नेतृत्व करण्याबद्दल शंका व्यक्त केल्या होत्या. तेव्हा rohit sharma म्हणाला होता की, हो, मलाही तसंच वाटतं. कधी कधी काय होतं की सर्वांना एक युवा कर्णधार हवा असतो, जो 10-15 वर्ष नेतृत्व करेल. त्यामुळे मला वाटतं आता मला कॅप्टन्सी मिळणार नाही. पण मी नेहमीच आभारी राहीन की मला ही संधी मिळाली. rohit sharma पुढे म्हणाला की, मलाही माहिती आहे की मी 10 वर्ष संघाचं नेतृत्व करू शकणार नाही. पण जो काही वेळ मला मिळाला त्याचा मला जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा होता. काही करून मला पूर्ण क्षमतेने नेतृत्व करायचं होतं. रोहित शर्माच्या कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीनंतर बीसीसीआयने नवीन कसोटी कर्णधाराच्या शोधात आहे. यामध्ये शुभमन गिल या शर्यतीत आघाडीवर आहे. तर जसप्रीत बुमराह, ऋषभ पंत, KL Rahul सारखे खेळाडू हे कर्णधार पदाचे दावेदार आहेत. ऑस्ट्रेलियाविरुद्ध झालेल्या 5 सामन्याच्या कसोटी मालिकेत rohit sharma पहिल्या कसोटीसाठी संघाबरोबर ऑस्ट्रेलियाला गेला नव्हता. त्याच्या अनुपस्थितीत यशस्वी जयस्वाल आणि KL Rahul सलामीवीर उतरले होते. त्यानंतर मेलबर्न कसोटीत रोहित पुन्हा सलामीवीर भूमिकेत दिसला. त्यानंतर त्याने सिडनी कसोटीसाठी स्वतःला संघातून ड्रॉप करण्याचा निर्णय घेतला. भारताने बुमराहच्या नेतृत्वाखाली पहिली कसोटी जिंकली, पण नंतर रोहितच्या नेतृत्वाखाली संघाने 4-1 ने बॉर्डर गावस्कर ट्रॉफी गमावली होती. याशिवाय घरच्या मैदानावर न्यूझीलंडने भारतावर निव्वळ विजय मिळवला होता. मालिका 3-0 ने जिंकली होती.